मराठी युनिकोड टायपिंग अध्याय दोन मध्ये मी विदुला टोकेकर तुमचं स्वागत करते. अध्याय एक मध्ये आपण इन्स्क्रिप्ट कळफलक कसा सुरू करायचा ते पाहिलं, त्याची आखणी, डिझाईन कसं होतं ते समजून घेतलं. तुम्ही थोडा सराव सुद्धा आतापर्यंत त्याच्यावरती केला असेल. तो करताना तुम्हाला पुढच्या इयत्तेची थोडीशी उत्सुकता वाटली असेल, अनेक कॉमेंट्सही तशा आल्या आणि आता हा कळफलक आतापर्यंत तुमच्या हातात बऱ्यापैकी बसलेला असेल. आता आज आपण या दुसऱ्या भागामध्ये काही काही विशेष जोडाक्षरं बघूया. डॉक्युमेंट, स्प्रेडशीट, प्रेझेंटेशन ह्या सगळीकडे हे कसं वापरायचं ते आपण पाहू. आता उदाहरणार्थ ही जी स्लाइड तुम्ही आता बघताय, हे कव्हर, हे मी पॉवरपॉइंट प्रेझेंटेशनमध्ये तयार केलं आणि मग त्याची जेपीजी फाईल तयार केली. हे सगळं देवनागरीमध्ये टाईप केलेलं आहे. तर आता आपल्याला काही काही विशेष अक्षर पण बघणार आहोत आपण, काही काही चिन्ह बघणार आहोत, ओम वगैरे कसं काय टाईप करता येतं त्याच्यामध्ये हे पण आपण बघणार आहोत. अनेक फॉन्ट्स कसे वापरायचे ते पण आपण आज बघूया. आणि हा सुद्धा व्हिडिओ मागच्यासारखाच नुसता न पाहता तो मध्ये मध्ये थांबवून तुम्ही ते करून बघा, प्रयोग करा आणि मग पुन्हा पुढे बघायचा तो. तर आता आधी फॉन्ट बघूया, कारण का आपण जे टाईप करतो ते सुंदर दिसायला हवं आणि अचूक पण दिसायला हवं. देवनागरीचे खूप फॉन्ट्स आहेत आणि ते चक्कटफू उपलब्ध आहेत, ते डाउनलोड करून घ्या. मला काही काही आवडणारे फॉन्ट्स आहेत ते म्हणजे डीव्हीओटी सरस्वती सुरेख दिसतो, त्याच्यानंतर you web सुबक नावाचा फॉन्ट आहे, तो छापील पुस्तकांसाठी पुष्कळ वापरला जातो, अपराजिता आहे, हे असे खूप फॉन्ट्स आहेत, ते आपण काही काही त्यातले बघूया. त्यातला जो काही जे जे तुम्हाला आवडतील ते सगळे डाउनलोड करून घ्या. शक्यतो ज्या फॉन्टमध्ये ठळक अक्षरं, तिरकी अक्षरं वगैरे आहेत, म्हणजे फॉन्ट फॅमिली ज्याची उपलब्ध आहे तो फॉन्ट निवडा. पण समजा तसा नाही मिळाला तरी चालेल. सिडॅकचा सकल भारती नावाचा एक फॉन्ट आहे, तर त्या फॉन्ट समूहामध्ये भारतीय भाषांमधल्या सगळ्या लिपी आहेत, तर तोही चांगला दिसतो. आणि महत्वाचं म्हणजे फॉन्ट निवडण्याचं कारण म्हणजे जोडाक्षर त्याच्यामुळे अचूक दिसतात. चला तर आता आपण प्रत्यक्ष प्रयोग करून बघूया. मी आज इथे आपल्याकडे करताना उत्साह नावाचा एक फॉन्ट आहे तो वापरणार आहे. तर त्रास देणारं पहिलं जोडाक्षर म्हणजे सूर्या मधला र्या, म्हणजे मराठीमध्ये र आणि य जोडून दोन प्रकारे जोडाक्षर तयार होतात. एक होतं नाही, त्याच्या आधी सगळ्यात आधी म्हणजे आपण आपला इथे लिपी बदलून घेऊया. तर आपण मराठी इथे आपण मागच्या वेळी पाहिलं होतं तसं इथे जाऊन लिपी बदलून घेतली.
भाषा बदलून घेतली. आता र आणि य याची दोन जोडाक्षरं होतात, ती म्हणजे एक होतं ते म्हणजे सूर्य मधला र्य रफाराचा आणि दुसरा होतो तो म्हणजे सूर्यामधला र्या. पुष्कळदा ह्याच्यामध्ये एक आडवी रेघ वगैरे देऊन लिहिलं जातं, ते अगदी वाईट दिसतं आणि ते बरोबर पण नाहीये. तर हे कसं टाईप करायचं ते आता आपण बघू. सूर्य लिहिताना नेहमीसारखा स आणि त्याला दीर्घ उकार दिला, त्याच्यानंतर र टाईप करायचा, म्हणजे इंग्रजी जे अक्षराच्या जागी र आहे हे आता आपल्याला माहिती असेल. डी प्रेस करून त्याचा पाय मोडायचा आणि य लिहायचा, सूर्य. हे सोपं आहे, साधारणपणे असंच दिसतं. आता सूर्यामधला या जेव्हा आपल्याला लिहायचा असतो तेव्हा स आणि त्याला आपण पहिला उकार दिला आणि आताचा जो र आहे तो मात्र आपल्याला शिफ्ट दाबून प्रेस करायचा आहे. म्हणजे शिफ्ट आणि जे हे अक्षर दाबायचंय आणि मग डीनी त्याचा पाय मोडायचा आणि मग पुढे य लिहायचं आणि त्याला काना द्यायचा, सूर्या. आता हे एक अवघड जोडाक्षर आहे, पण याच्या बरोबर दुसरी साधी साधी जी जोडाक्षर आहेत ती तुम्हाला मागच्या वेळेस आठवत असेल. कुठलंही समजा काय बाटल्या असेल तर ल त्याला ड डी नी पाय मोडायचा आणि पुढे य लिहायचा, किंवा आज मला सगळे य नीच सुरू होणारी श्यामल वगैरे आठवतात नावं, पण तुम्ही कुठली जोडाक्षरं म्हणजे कुठलंही आता रॅन्डम सांगते मी, फ आहे तो तोडला आणि पुढे ट केला, शिफ्ट मधला ट आला, असे अशी कुठलीही किंवा आकड्या आकड्यांचा पुन्हा यच जोडाक्षर आलं, तर ही सगळी जोडाक्षरं आधीच्या अक्षराचा पाय मोडायचा, ड डी इंग्लिश डी अक्षर प्रेस करून आणि मग त्याच्या पुढे पुढे येणारं अक्षर लिहायचं. हे आता आपल्याला माहिती झालेलं आहे. आज आपण रफार शिकलो आणि र आणि य चं दुसऱ्या प्रकारचं जे जोडाक्षर आहे ते पण शिकलो. आता बघा तुम्ही या वरची जी आडवी पट्टी आहे ना आकड्यांची, ही ही जी पट्टी आहे तिथे नेहमी येणारी काही काही जोडाक्षरं दिलेली असतात. म्हणजे आता मी तुम्हाला सांगते काय काय आहे ते. शिफ्ट आणि पाच हा आकडा, शिफ्ट आणि फाईव्ह म्हणजे होतो ज्ञ, शिफ्ट आणि फाईव्ह म्हणजे होतो ज्ञ, शिफ्ट आणि सिक्स म्हणजे होतो त्र, शिफ्ट आणि सेवन म्हणजे होतो क्ष. हे आपण अक्षर थोडीशी मोठी करूया सगळ्याच.
शिफ्ट आणि फाईव्ह म्हणजे ज्ञ झाला, शिफ्ट आणि सिक्स म्हणजे त्र झाला आणि शिफ्ट आणि सेवन म्हणजे क्ष झाला. आता शिफ्ट आणि एट म्हणजे होतो श्र, श्रीमान मधला श्रीयुत, श्री गणेशा, हे सगळा श्र हा इथे आहे. आता शिफ्ट आणि दोन, शिफ्ट आणि तीन आणि शिफ्ट आणि चार हे जर का प्रेस केलं तर र नी सुरू होणारी जोडाक्षरं त्याच्यामध्ये बनतात. ती तुम्ही करून बघा. मी सांगणार आहे आता शिफ्ट आणि दोन नी काय होत ते. शिफ्ट आणि दोन नी होते वरती चंद्रकोर येते, म्हणजे समजा कॅश मधला असतो ना, तर तो शिफ्ट आणि दोन, शिफ्ट आणि टू हे प्रेस केलं की कॅश मधला वरती चंद्रकोर येते, ॲ नी येणारा जे स्वर आहे तो येतो. आता कृष्ण मधल्या क्रू, कृष्ण मधला जो क्रू आहे त्याच्यासाठी काय करायचं तर क आणि अधिकचं जे चिन्ह आहे ते आपल्याला प्रेस करायचंय. याच्यामध्ये ते दिसत नाहीये, हे जे चिन्ह आहे ना हे करायचंय. याच्यामध्ये शिफ्ट दाबायचं नाहीये, नुसता क आणि ते हे दाबायचे. जर का तुम्ही शिफ्ट आणि ते अधिकच्या खुणेचं चिन्ह दाबलं तर तुम्हाला ऋषीमधला रू मिळेल. आता विसर्ग, विसर्ग म्हणजे स्वतः, दुःख वगैरे मध्ये जी दोन एकाखाली एक टिंब येतात ती. आणि प्लीज लक्षात ठेवा की विसर्ग आणि कोलन, इंग्लिश कोलन मधलं चिन्ह, कोलनचं जे चिन्ह आहे त्या दोन वेगवेगळ्या खुणा आहेत. देवनागरीमध्ये जेव्हा तुम्ही विसर्ग देता तेव्हा आता ह्याच्यामध्ये नाही येते, पण पण अपराजितामध्ये करून बघूया. याच्यावरती पण रेघ यायला हवी खरं म्हणजे. तर कोलन वेगळा आणि विसर्ग वेगळा. विसर्ग करायचा द्यायचा असतो तेव्हा आपल्याला काय करायचंय, समजा आपल्याला स्वतः असा शब्द लिहायचा आहे, स्व आणि त ह्याच्यामध्ये काय अडचण नाही. आता विसर्ग देण्यासाठी आपल्याला शिफ्ट आणि डॅशचं जे चिन्ह आहे म्हणजे जे शून्य आणि अधिकचं चिन्ह याच्यामध्ये येतं हे चिन्ह दिसलं, शून्य आणि अधिक याच्यामधलं हे जे चिन्ह आहे डॅशचं, तिथे आपल्याला ते प्रेस करून शिफ्ट आणि ते प्रेस केलं की विसर्ग मिळतो.
आता दुःख समजा लिहायचं असेल तर द आणि त्याला पहिला उकार द्यायचा तू, पुन्हा शिफ्ट आणि डॅश आणि पुढे ख, दुःख. आता तुम्हाला हे ऐकताना असं वाटत असेल की किती काय काय लक्षात ठेवायचं, पण एकदा हात तुमचा बसला की तुम्ही फटाफट धडाधड टाईप करू शकाल. आता आणखीन एक अक्षर म्हणजे ऑ. तर ऑफिस मधला जो ऑ आहे तो बॅकस्पेसच्या खाली एक उभी रेघ आणि एक उलटा स्लॅश असं जे आहे ते प्रेस केलं की ऑ हे अक्षर मिळतं. पण त्याच्याबरोबर सॉलिड असं समजा लिहायचं असेल आपल्याला तर आधी स करायचा, त्याला काना द्यायचा नाही. स लिहिल्यानंतर लगेच हे उभी उभा दंड आणि रेघ आडवी तिरकी रेघ आहे ते चिन्ह दाबायचं. कारण तुम्ही जर शिफ्ट दाबलं किंवा काना दाबला तर ते येणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही स नंतर काना दिला आणि पुन्हा ते करायला गेलं तर तो आधीचा काना जातो आणि गरज नाहीये त्याची. म्हणून स आणि त्याच्या पुढे च चिन्ह येणार बटन टाईप करायचं. तर तरी सुद्धा तुम्हाला हे जाणवत असेल की ह्याच्यावर सगळे चिन्ह नाहीयेत, म्हणजे ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह नाहीये, उद्गार चिन्ह नाहीये, पेक्षा कमी पेक्षा जास्त हे नाहीये, अवतरण चिन्ह नाहीयेत. आणि हे कधी कधी कधीतरी तुमची चिडचिड पण झालेली असेल की हे काय, हे सगळं आहे पण ही चिन्ह कुठे शोधायची. तर ह्याच्यासाठी दोन पर्याय आहेत. एक म्हणजे समजा तुम्हाला कुठे जिथे प्रश्नचिन्ह द्यायचंय उदाहरणार्थ, तर त्यावेळी इथे जायचं, मराठीची इंग्लिश भाषा करायची आणि पुन्हा इथे प्रश्नचिन्ह द्यायचं. ते करून झालं की पुन्हा भाषा बदलायची, मराठी करायची. हा एक पर्याय झाला. आणि दुसरा पर्याय असा की कॅरेक्टर मॅप मधून हे चिन्ह निवडायचं. कोण कॅरेक्टर मॅप? तर आपल्या इथे आपण सर्चची जी एक छोटीशी पट्टी असते ना विंडो, तिथे तुम्ही जर का कॅरेक्टर मॅप असं टाईप केलं, इथे तुम्ही कॅरेक्टर मॅप, तर इथे हे कॅरेक्टर मॅप येतं. हे सगळ्या सर्व कॉम्प्युटर्स वरती असतंच असतं, त्यामुळे हे तुमच्या कॉम्प्युटरमध्ये, पीसी मध्ये, लॅपटॉपमध्ये आहेच नक्की. तर हे वापरायचं. आता मी ते छोटं करून ठेवलेलंच आहे माझ्याकडे, मी माझ्या त्या शीट ह्याच्यामध्ये आहेच आहे पट्टीवरती त्या. तर ह्याच्यामध्ये खूप फॉन्ट्स आहेत. आता ह्याच्यात उदाहरणार्थ हा निर्मला you I font आहे. तुम्हाला जो कुठला फॉन्ट हवा असेल तो इथे सगळे फॉन्ट्स त्याच्यातले दिसतात.
तर आपण आता हा फॉन्ट घेतला, सकल भारती. याच्यामध्ये याच्यामध्ये ही सगळी चिन्ह वरती आहेत, तुम्ही पाहिली असतील तर. तर ह्या लिपी खूप आहेत. हे बघा, तुम्हाला इथे सगळी ही चिन्ह दिसत असतील. परंतु याच्यामध्ये म्हणजे समजा उद्गार चिन्ह करायचं आहे तर हे इथे सिलेक्ट करायचं. पण दुसरा फॉन्ट एखादा निवडूया. मग अशी होता तो संस्कृत टेक्स्टचा घेतला तरी चालतो, पण संस्कृत टेक्स्टची अक्षरं फार बारीक असतात, त्यामुळे आपण घेऊया निर्मला. निर्मला you I पण चांगला असतो, पण त्याची जोडाक्षरं खूप छान नसतात. समजा हा निर्मला you I font घेतला तर आता हा इथे सिलेक्ट होईल. आपण इथे हा कॉपी करायचा आणि इथे पेस्ट करायचा. सो हे झालं उद्गार चिन्ह. अशी सगळी चिन्ह टाईप करायची, म्हणजे कॉपी पेस्ट पण करू शकता तुम्ही. कॅरेक्टर मॅपमध्ये सगळी चिन्ह आहेत. कॅरेक्टर मॅपमध्ये खूप चिन्ह आहेत. आता ती सगळी प्रत्येक चिन्ह मला तुम्हाला दाखवायला जमणार नाही, पण तुम्ही जस्ट बघू शकता. त्याच्यामध्ये अँडची, डॉलरचं, ह्या सगळ्या खुणा आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला जेव्हा शब्दाचा लघुरूप करायचा असेल, म्हणजे उदाहरणार्थ असं लिहिताना आपण उदा लिहितो आणि त्याच्या पुढे टिंब देतो, पण त्या टिंब द्यायचा नसून एक पोकळ गोल द्यायचा असतो. असे हे सगळे चिन्ह ह्याच्यामध्ये आहेत आणि हे काय आहे याचं इथे तुम्ही गेलात की तुम्हाला इथे त्याचं स्पष्टीकरण पण कळेल. तर उदाहरणार्थ हे बघा, ही डिग्रीची साईन आहे, म्हणजे आपण काय पस्तीस अंश सेल्सिअस, तर ही डिग्रीची साईन इथे आहे. अशा या सगळ्या खुणा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. याच्यामध्ये मराठी अंक आहेत, ओमचं चिन्ह आहे. तर ही या प्रकारे इथून तुम्ही सगळं कॉपी आणि इथे पेस्ट करू शकता. आणि हे पुन्हा तुम्ही इथे इथे आणलं की याच्यानंतर तुम्ही कुठलाही त्याचा फॉन्ट तुम्ही बदलू शकता. तुम्हाला जो हवा असेल तो फॉन्ट तुम्ही घेऊ शकता. मला अपराजिता हवा असेल इथे तर हा अपराजिता फॉन्ट पण तुम्ही निवडू शकता. आणि तुम्हाला असं पण एक करता येईल की तुम्हाला समजा तुम्ही काहीतरी एक लेख लिहायला घेतलेला आहे, कुठलं तरी पत्र लिहायचंय किंवा काहीतरी लिहायचंय, तर त्याच्यासाठी लागणारी जी जी संभाव्य चिन्ह आहेत तर ती सगळी इथे एकदा घेऊनच ठेवायची इंग्लिशमधनं. म्हणजे प्रश्नचिन्ह आहे, कोलन आहे, प्रश्नचिन्ह, चिन्ह, हा सेमी कोलन आहे जो आपल्याला फार लागत नाही. हे अवतरण चिन्ह आहे, हे दुहेरी अवतरण चिन्ह. ही ही जी नेहमी लागणारी आहेत ती एकदाच कॉपी करून ठेवायची आणि मग पुन्हा लिपी बदलायची आणि आपण टाईप करायला सुरुवात करायची. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला असं लिहायचं असेल की तो म्हणाला स्वल्पविराम, आता तुम्हाला इथे अवतरण चिन्ह द्यायचंय तर हे अवतरण चिन्ह इथे कॉपी करायचं. आज पर्वत किती सुंदर दिसत आहे. पवित्र, त्र म्हणजे त्र साठी काय करायचं आपल्याला, शिफ्ट आणि सहा, पवित्र वातावरण. आणखीन काय, अं, क्षिप्रेचा प्रवाह समजा म्हणायचं असेल तर आपण क्ष क्ष साठी काय केलं, शिफ्ट आणि सात, क्षिप्रेचा प डी करून त्याचा पाय मोडला आणि पुढे र केला, प्रवाह. आता उत्तुंग असं काय पुढे काय काय लिहायचं असेल, मी मुद्दाम जरा जोडाक्षर करून बघत होते आणि अवतरण चिन्ह पूर्ण झालं. अशा प्रकारे तुम्ही इथे कॉपी आणि पेस्ट करून ही सगळी विरामचिन्ह वापरू शकता. ही युक्ती पण पुष्कळ उपयोगी पडते. मग काय आता झालंच आहे. आता तुम्ही स्प्रेडशीटमध्ये जाऊ शकता, प्रेझेंटेशनमध्ये जा, देवनागरी कळफलक इथनं निवडायचा कीबोर्ड आणि धडाधड मराठीत लिहायला सुरुवात करा काय. आणि हे लिहायला जमायला लागलं की मला कॉमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला आता किती वेगाने तुम्ही कुठलाही आशय मराठीतला टाईप करू शकता. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. देवनागरी युनिकोड टायपिंगचा पहिल्या भागासारखाच हाही भाग तुम्हाला उपयोगी पडेल आणि आवडेल अशी मला खात्री आहे. ट्रान्सलेशन पॅनाशियातर्फे मी विदुला टोकेकर तुम्हाला शुभेच्छा देते की भरपूर लिहा मराठीत, देवनागरी कळफलक वापरून भरपूर लिहा आणि देवनागरीतच लिहा. काही अडचण आली तर आम्हाला मेल करा किंवा आमच्या फेसबुक पेजवरती आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.